सबस्क्राईब करा Sanatani Danik Kumbh rashi bhavishya या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य पाहता येईल.
सबस्क्राईब करा Sanatani Kumbh राशीभविष्य या चॅनलला चॅनलला आणि बेल आयकॉन देखील दाबा जेणेकरून तुम्हाला कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य पाहता येईल.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे.
मित्रांनो, आज शनिवार एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस.
मित्रांनो, आज सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस.
मित्रांनो, आजचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी आठ वाजून एक्केचाळीस मिनिटे ते सकाळचे दहा वाजून सहा मिनिटे पर्यंत राहील आणि राहू काळ दुपारचे एक वाजून एकोणीस मिनिटे ते रात्रीचे दोन वाजून त्रेचाळीस मिनिटे पर्यंत असेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी दररोजचे राशी भविष्य घेऊन येत असतो, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, कुंभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस खास असणार आहे. आज तुमच्या कामाला गती मिळेल. आज तुम्ही अनेक कामांमध्ये नक्कीच सहभागी व्हाल. नातेसंबंध जपल्याने परस्पर प्रेम आणि सौहार्द कायम राहील. तुमच्या कवितेने घेतलेले निर्णय योग्य ठरतील. तुमच्या कामाच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. सोसायटी स्टोन. कोणत्याही विवादित प्रकरणात तुमचा प्रस्ताव निर्णायक असेल. आज सकारात्मक विचार राहील. नियोजन करून काम केल्यास तुमच्या कुटुंबाला आणि व्यवसायाला नवी दिशा मिळेल. कोणतेही काम तुमच्या इच्छेनुसार होईल. मूड चांगला राहील. जबाबदारी चोख पार पाडेल. अनपेक्षित लाभाची परिस्थिती निर्माण होईल. व्यापार उद्योगात चांगला नफा उंची गाठेल. व्यवसायात नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून पुढे जाल. आज काही अनुकूल कामे होतील. अनुकूल अनुकूलता असेल. भाग्य तुम्हाला साथ देईल. आज नवीन कामे सुरू होऊ शकतात. नोकरीच्या दिशेने सुरू असलेले प्रयत्न फलदायी ठरतील. तुम्हाला नवीन नोकरीच्या ऑफर मिळतील. वरिष्ठ अधिकाऱ्यांचा सहवास मिळेल. तुम्ही तुमच्या कामात ट्रेनिंग आणाल, पण छोटे वाद टाळा. आज कोणत्याही अनैतिक कार्यात रस नाही, अन्यथा तुमच्या सन्मानावर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकते. अगदी अनोळखी व्यक्तीवरही विश्वास ठेवू नका. तुमचे निर्णय वारंवार बदलू नका. विवेकाने घेतलेले निर्णय तुमच्या बाजूने असतील. आज सर्जनशील प्रयत्नांना फळ मिळेल. नवीन संपर्क बिंदू तयार केले जातील. मित्रांकडून सहकार्य मिळेल. अडकलेले पैसे येऊ शकतात. सुखसोयींमध्येही वाढ होईल. घर आणि व्यवसायातील बदलांशी संबंधित योजना निश्चितच कायमस्वरूपी होतील. पतीला संधी मिळेल. नवीन वाहन आणि नवीन घर घेण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. निरुपयोगी कामात कोर्टात वेळ वाया घालवू नका. तुमची क्षमता आणि कार्यक्षमतेवर तुमचा विश्वास असेल तर तुम्ही चांगल्या गोष्टी साध्य कराल. तुम्ही घेतलेले निर्णय चांगले असतील. व्यवसाय करत आहेत लोक काही चांगल्या योजना बनवतील ज्याचा त्यांना भविष्यात चांगला फायदा होईल. आज तुमचे मोठे हृदय आणि उत्साही गुण तुमच्यासाठी खूप प्रेम आणि आनंदाचे क्षण आणतील.
तुमच्या आजूबाजूला सकारात्मक ऊर्जा असेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. पती पत्नीमध्ये गोडवा राहील. वैवाहिक जीवन चांगले राहील. तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. प्रेमसंबंधांमध्ये यश मिळेल. जे लोक लग्न करू शकत नाहीत त्यांना लग्नाचे प्रस्ताव येतील. तरुणांसाठी हा दिवस चांगल्या कामगिरीचा आहे. अभ्यासावर लक्ष केंद्रित कराल. विद्यार्थ्यांचे मनोबल मजबूत राहील. कोणत्याही प्रकारच्या स्पर्धेत यश मिळवता येते. त्यामुळे तुम्ही तुमचे ध्येय ठरवून काम केले तर नक्कीच तुमचे ध्येय गाठता येईल. आज आनंददायी वातावरण असेल. छोटा प्रवास होऊ शकतो. धार्मिक कार्य करावे लागतील. आज कोणतीही समस्या सुटणार नाही. घाबरून जाण्याऐवजी आपण परिस्थितीवर उपाय शोधण्याचा प्रयत्न केल्यास आपण यशस्वी व्हाल. आज घरात आनंदाचे वातावरण असेल. काही शुभ कार्यक्रमावर चर्चा होईल. आज तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. तुमची महत्त्वाकांक्षा पूर्ण होण्याची वेळ आली आहे. महिलांसाठी काळ शुभ आणि अनुकूल राहील. कुंभ राशीच्या महिलांना कुटुंबात आनंद मिळेल. आनंद मिळेल, मानसन्मान मिळेल, सामाजिक प्रतिष्ठा मिळेल. कुटुंबात सौहार्द कायम राहील. समन्वयाने काम होईल. जर त्यांना कोणत्याही व्यवसाय उद्योगात सामील व्हायचे असेल तर त्यांना चांगले फायदे मिळतील. तुमची दैनंदिन दिनचर्या आणि कामकाजाची पद्धत वेळेनुसार बदलणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. आजचा दिनक्रम नक्कीच चांगला असेल. वेगवेगळ्या कामांमध्ये तुमचा मूड चांगला राहील. मोकळे होईल आणि बरे वाटेल. मुलांशी संबंधित काही समस्या असल्यास ते सोडवले जाईल. तुम्हाला जे वाटेल ते लवकर होईल. तुम्ही तुमच्या प्रयत्नांनी समस्या नक्कीच सोडवाल. आर्थिक स्थिती चांगली असल्याने आनंद आणि आत्मविश्वास वाढेल. तुमच्या कामामुळे इतरांना प्रेरणा मिळेल. त्यामुळे मित्रांनो, आजचा दिवस कुंभ राशीसाठी शुभ आहे, सकारात्मक आहे. रागावर नियंत्रण ठेवा. चांगला आत्मविश्वास राहील. तुमच्या जीवनशैलीला नवीन स्वरूप देण्यासाठी तुम्ही काही सर्जनशील क्रियाकलापांमध्ये वेळ घालवू शकता. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात तुमचे वर्चस्व वाढेल. ज्ञानी व्यक्तीकडून मार्गदर्शन मिळेल. आर्थिक स्थिती मजबूत होईल. मित्रांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. घरात आणि कुटुंबात चांगल्या गोष्टी घडतील. काम वेळेवर झाले आणि मन चांगले असेल तरच वैवाहिक जीवनात आनंद राहील. कुंभ राशीच्या लोकांनी याचा उपयोग केल्यास आनंद मिळेल. कुंभ राशीच्या लोकांनी आज हनुमानाची पूजा केल्यास कुंभ राशीच्या लोकांसाठी खास उपाय. हनुमानजीच्या मंदिरात जाऊन मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. त्यात थोडे काळे तीळ टाका. हनुमानजींना सुगंधी माळा अर्पण करा. बुंदीचा प्रसाद आणि हनुमानजींना अर्पण करा. आज परिक्रमा करा आणि हनुमान चालिसाचा पाठ करा, नाहीतर कुंभ राशीच्या लोकांचे नशीब उजळेल. चांगला आत्मविश्वास राहील. आर्थिक स्थिती सुधारेल. तुम्हाला त्रास होत असला तरी सर्व काम व्यवस्थित आणि सुरळीतपणे चालेल. मित्रांनो, याचबरोबर आपण इथेच थांबत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर का आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.